नमस्कार. विजय शिवतारे ॲक्शन मोडमध्ये, टाकला नवा डाव, अजितदादांचं वाढलं टेन्शन. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. जरी महाविकास आघाडीने महायुतीतील जागा वाटपाचा तिढा अद्याप कायम असला तरी देखील या जाग्यावर उमेदवारीची घोषणा करण्यात आली आहे. सध्या बारामती लोकसभा मतदारसंघ दोन कारणामुळे चांगला चर्चेत आला आहे. एक म्हणजे हा मतदारसंघ महायुतीमध्ये राष्ट्रवादीच्या वाट्याला जाणार आहे. या जागेवर सुनेत्रा पवार यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून खासदार सुप्रिया सुळे या निवडणूक रिंगणात उतरणार आहे. त्यामुळे या मतदारसंघात नणंद विरोधात भाऊजाई अशी लढत होणार आहे. तर दुसरं कारण म्हणजे शिवसेनेचे नेते विजय शिवतारे यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याचं म्हटलं आहे. शिवसेनेचे नेते विजय शिवतारे हे आता ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. बारामतीमधून लोकसभा निवडणूक लढण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. आज शिवतारे यांची महत्त्वाची बैठक बोलावली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विजय शिवतारे आज मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे. शिवतारे यांनी आपल्या निवासस्थानी बैठक बोलावली असून या बैठकीला शिवसैनिक पदाधिकारी यांच्यासह सरपंच, उपसरपंच देखील उपस्थित राहणार आहेत. मुंबईत मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटीनंतर विजय शिवतारे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. दरम्यान शिवतारे हे बारामती लोकसभा निवडणूक लढण्यावर ठाम आहेत. बारामतीमध्ये साडेपाच लाख असं मतदान आहे. ज्या लोकांना सुप्रिया सुळे किंवा सुनेत्रा पवार यांना मतदान करायचं नाही त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी ही निवडणूक लढत असल्याचं शनिवारी शिवतारे यांनी म्हटलं आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.